सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया 26 नोव्हेंबर संविधान दिनविषयी 10 ओळी निबंध. सुरुवात करूया निबंधाला. आपल्या भारत देशात दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाच्या संविधान सभेने सध्याची राज्यघटना स्वीकारली. संविधानाशिवाय देश चालवता येत नाही म्हणून संविधान सभेची स्थापना करण्यात आली. पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, श्यामाप्रसाद मुखर्जी, मौलाना अबुल कलाम आझाद हे नेते बैठकीचे प्रमुख सदस्य होते. तर डॉक्टर भीमराव आंबेडकर हे राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हटले जाते. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस लागले. 26 नोव्हेंबर 1949 रोजी पूर्ण होऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. यानंतर एक वर्षांनी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. लोकशाही मूल्ये. संविधानाने भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित केले आहे. मूलभूत हक्क. प्रत्येक नागरिकाला समानता, स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार आणि धर्मपालनाचा अधिकार दिला आहे. सामाजिक न्याय. जाती, धर्म, लिंग आणि वंश यावर आधारित भेदभाव थांबवण्यासाठी महत्त्वपूर्ण तत्त्वे दिली आहेत. लोकशाहीचा सन्मान. संविधान लोकशाही मूल्ये जपून नागरिकांना न्याय, समता आणि बंधुता प्रदान करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि सांजधारा हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.